पत्रकार परिषदेचा तुमचा उद्देश आहे?
आजच्या पत्रकार परिषदेचा आमचा प्रमुख उद्देश असा आहे की आमचं जे सीमांकन इथे झालं होतं त्याला अंतिम निर्णय अजून शासनाने दिला नाही आहे आणि शासनाने जी सीमा निश्चित केलेली आहे त्याचं क्लॅरिफिकेशन आणि त्याच्या सीमेच्या बाहेर असलेल्या आमच्या जागा याबद्दल स्पष्ट मत त्यांनी दिलेलं नाही किंवा त्यांनी त्याची अशी मांडणी केलेली नाही.
दोन हजार अठरा मध्ये.
आणि त्याचबरोबर ही जी आमची हक्काची जागा आहे, इथून जी आम्ही ये जा करतो वहिवाट आहे, ही जागा दोन हजार सोळाच्या प्लॅनिंग प्रपोजलनुसार त्यांनी ही जागा स्लम रिहॅब एरिया म्हणून दाखवलेला आहे. मुळात एकोणीसशे नव्वदला इमारती बांधताना दुसरा भूकर क्रमांक दाखवून इथल्या जमिनी लाटण्याचा प्रयत्न केला.
हम्म
तर आम्हाला हे कल्पना आहे, आता माहिती अधिकार टाकून आम्हाला ते मिळालेली संपूर्ण ही आहे व्यवस्था. मात्र माहिती अधिकार टाकून मिळालेली ही संपूर्ण माहिती आहे, मात्र त्यावर पत्रव्यवहार केल्यानंतर शासन काही बोलत नाहीये आणि इथे जबरदस्तीने ती कब्जा करण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून आज आम्हाला ही वेळ आलेली आहे. म्हणजे आतापर्यंत आम्ही त्यांच्याशी बोलून पत्रव्यवहार करून कायदेशीर बाबीने कसं आपण सामंजस्यपणे शांतपणे करू शकतो ते प्रयत्न केले, मात्र शासनाकडून तसा प्रतिसाद न मिळाल्यामुळे आणि त्यांच्याकडून जबरदस्तीने हा कब्जा घेण्याचा प्रयत्न झाल्यामुळे आज आम्हाला पत्रकार परिषद घेण्याची वेळ आलेली आहे. भविष्यामध्ये आम्ही त्या संदर्भात मोर्चा, आंदोलन, त्या संदर्भात त्या ज्या ज्या काही बाबी आहेत त्या आणि न्यायालयीन प्रक्रियेद्वारे रिट पिटिशनची दाखल करून, कारण की मोठ्या व्यक्तीबरोबर मोठा बिझनेसमॅन आहे तो, त्यांच्याबरोबर जेव्हा कोर्टात दाखल करायचं म्हटलं की तिथे उभी राहणे गरजेचं आहे, तर कायद्याचा आधार पण घेणे गरजेचं आहे.
ते कायद्याचा आधार घ्यायला लागेल.
तसे पेपर आमच्याकडे आहेत म्हणून नक्कीच ती उभी पण राहील अशी मला पूर्ण खात्री आहे.
धारावीचा पुनर्विकास ज्या पद्धतीनं अदानी बोलतात की आमचा सर्वे जवळजवळ शंभर टक्के पूर्ण झाला, मात्र तुमच्या कोळीवाड्याचा सर्वे कितपत झाला किंवा झालाच नाही त्याबद्दल तुम्ही
नाही, आम्ही करूनच नाही दिलं.
त्या आम्ही तो करूच दिला नाही.
आम्ही आम्ही त्याला कोळीवाड्याचा कोळीवाडा आमचा एक्सक्लूड केलेला बोललेला, पण आम्ही त्याला करूच देणार नाही, कारण आम्ही इकडचे मूळचे रहिवासी आहेत.
नाही, एक्सक्लूड केलेला आहे. डीआरपी मधून एक्सक्लूड केलेला आहे तो डेव्हलपमेंट मधून. नाही तर आहेच ना तो प्रश्न का.
आम्ही कुठून जागा लाटली नाही किंवा आम्ही
नाही, सर्वे त्यांचा शंभर टक्के झालेला नाहीये. त्याचं उत्तम उदाहरण कालचंच आहे. दादा आणि त्यांच्या शेजारी बसलेले जे आमचे गावकरी आहेत, राजेंद्र कोळी सदस्य आहेत, ते त्यांनी तो सर्व हाणूनही पाडलेला आहे. सेक्टर एकचा पत्रक दाखवून भू भूमी अभिलेख विभागाचे डिमार्केशन लँड दाखवण्याचा प्रयत्न करत होते, पण सेक्टर एकचं पत्रक आहे त्याच्यामध्ये लिहिलेला उल्लेख आणि त्यांचा सर्वे चालू होता सेक्टर पाच मध्ये.
हम्म सब उलट.
सगळी दिशाभूल आहे.
आता लोकांना माहित नाही आहे, आता वाचलं नाही किंवा नाही.
दादा, तुमच्या आता सरकारकडे मागण्या काय आहेत?
आमच्या त्याच मागण्या आहेत की तुम्ही आमचं डिमार्केशन एकदम अंतिम करा, आमचा विस्तारित हक्क जो आहे तो आम्हाला द्या, आमच्या ज्या वहिवाटीच्या हक्काच्या जागा आहेत त्या आम्हाला मिळाव्यात आणि जी आमची मंदिर आहेत ती तर सुरक्षित राहिली पाहिजे.
सीमांकन तो आम्हाला मिळायला पाहिजे.
त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं म्हणजे सरकारचं नजर नसावी, कारण की मंदिर मंदिर असतं.
शेवटचा प्रश्न, तुमच्या जर मागण्या सरकारने मान्य केल्या नाही किंवा अदानीने तुम्हाला ज्या पद्धतीने या या ठिकाणी हक्काचं तुमचा जर तुम्हाला घर किंवा ही दिली नाही, तुम्हाला पाहिजे त्या मागण्या तुमच्या पूर्ण झाल्या, तर पुढची भूमिका काय असेल?
नाही, ते पहिला तर अदानीचा आमचा काय संबंध येतच नाही कोळीवाड्याचा, बरं, कारण एक्सक्लूड प्रॉपर्टी असल्यामुळे संबंध येत नाही.
ते शब्द
परंतु अदानीचे जे सीईओ आहेत किंवा एक्झिक्युटिव्ह त्यांचे पर्सन्स आहेत, त्यांनी आम्हाला बोलवलेलं की बाबा जो स्लमचा डेव्हलपमेंट होते त्या परस्पर तुमचा बी केला तर काय होईल, तुम्हाला जे फॅसिलिटी मिळतील पाहिजे असतील त्या फॅसिलिटी आम्ही देऊ. पण आम्ही तिकडे पण आम्ही नकार दिला की नाही, आपके हाथ में नहीं देगा, हम लोग हमारा खुद करेगा डेव्हलपमेंट, असं आम्ही ठाम असं विचार करून म्हणजे मत केलेलं.
नाही, मुळात आम्हाला तो अदानीच्या बरोबर जाण्याचा आणि याचा संबंध नाहीच आहे.
हा, याचं काय अर्थ येस नाहीच आहे, त्या एक्सक्लूड प्रॉपर्टी आहे.
आम्ही त्यांना तो स्पष्ट नकार त्याला दिलेला आहे.
फक्त त्यांनी रिक्वेस्ट केलेले आहे, रिक्वेस्ट केलेलं आहे की तुम्ही डेव्हलपमेंट मध्ये सामील व्हा म्हणून, तर ते नाहीच आहे,
ना आम्हाला जेव्हा मिटिंगला मिटिंगला जेव्हा बोलवलं तेव्हा त्यांनी आम्ही गेल्या गेल्या सांगितलं की धारावी कोळीवाडा हा वगळलेला आहे, फक्त तुम्ही तुम्ही जर कोणाला डेव्हलपमेंटसाठी देत असाल डेव्हलपर म्हणून तर तुम्ही आम्हाला डेव्हलपर म्हणून घ्या.
त्यांना पण माहित आहे.
तुम्हाला इंटरनॅशनल लेवलचे सगळे आर्किटेक्ट, इंजिनियर सगळे बसून तुम्हाला पाहिजे तशी तुमच्या बिल्डिंग आम्ही उभ्या करू, तुम्ही आमच्या सोबत या.
हा
आम्ही बोललो आम्हाला त्याची गरज नाहीये, आम्ही आमची घरं आता बऱ्यापैकी व्यवस्थित आहेत, तुम्ही आम्हाला आम्ही आम्ही तुमच्या सोबत येणार नाही हे असा सरळ आम्ही नकार दिलेला. आम्हाला बरीचशी त्यांनी आश्वासने दिली, मोठे मोठे स्वप्न दाखवली, आम्ही त्या सगळ्या स्वप्नांना आणून पडला आणि आम्ही त्यांच्या सोबत जाणार नाही असा ठामपणे आम्ही त्यांना विरोध केला.
हा
पुन्हा उन्हाळ्यामध्ये जे अधिवेशन झालं त्यावेळी मी तुमचा लक्षवेधी मांडली होती
सचिन अहिरेंनी.
सचिन भाऊ यांनी
भाऊ यांनी.
सचिन भाऊ अहिर यांनी. आता हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी होणार आहे, त्यावेळी आपण लक्षवेधी पण मांडणार आहे.
आमच्या आत्ताच्या अधिवेशनामध्ये आम्ही आमच्या स्थानिक आमदार ज्योतिताई गायकवाड यांच्याकडे देणार, आमच्या युवा सेना पक्ष पक्षप्रमुख आदित्य साहेब यांच्याकडे देणार आहे, दादरचे आमदार आमचे महेश सावंत यांच्याकडे देणार, जे आमच्या बरोबर आज सतत बरोबर प्रत्येक आंदोलनाबरोबर आमच्या सोबत आहेत. त्याच्यामुळे आमचा विषय ह्या तीन माणसांकडे व सचिन भाऊ अहिर यांकडे पण आमचा विषय आहे. आम्ही त्यांना सांगून आमचा आम्ही स्वतः जाणार आहे अधिवेशनाला, आमची कमिटी, आणि हा आमचा विषय त्यांच्याकडून मांडून घेणार की धारावी कोळीवाडाचा हा सीमांकनाचा विषय हा तुम्ही लवकरात लवकर जी आर याचा काढून धारावी कोळीवाड्याला तो द्या.
आमची महिलांची भूमिका आता बघायला गेलं तर कोळीवाड्यामध्ये आमच्या महिलांचा च- मत्स्य व्यवसाय चालतं, मच्छी सुकवण्याची जागा. तर मच्छी सुकवण्याची आम्हाला बिल्डिंग मध्ये त्यांनी जागा दिली, तर आम्ही काय टेरेसवर मच्छी सुकवणार? आमच्या या बोटी पार्किंग आम्ही लावतो इथे आमच्या खाडीच्या बाजूला, तर का पा- बोटी का आम्ही कार पार्किंग मध्ये लावणार का? हा, म्हणून त्यामुळे आमचं या पूर्ण आणि आमची एवढी मोठी मोठी घरं आहेत, शिवाय आमच्याकडे त्यांचे पी आर कार्ड पण आहेत, हा, मग ते आम्ही आम्ही त्यांच्या द्यायचं, आम्ही त्यांच्यामध्ये सामील, त्यांच्याबरोबर जायचं का अदानी बरोबर? आणि यांची आम्ही एवढी मोठी मोठी घरं देऊन आम्ही त्या कोंबड्याच्या कोंबड्यांच्या कुरड्यात राहायला जायचं? म्हणून आमचा तर पूर्ण त्या अदानीला निषेध आहेच. आणि याला निषेध दर्शवण्यासाठी आम्ही पूर्ण महिला या सगळ्या मच्छी विक्रेता आहेत, पूर्ण आमच्या कात्या सुद्या घेऊन आम्ही रस्त्यावर उतरणार आणि निषेध करणार. अदानीचा करणारच, शासनाचा पण करणारच, आणि डीआरपी जो आमच्या वहिवाटीची जागा हडपायला बसलेला आहे त्याचा पण आम्ही करणार. आणि त्यांना जरी आम्हाला खात्मा करायला लागला तरी आम्ही आणि जेवढ्या आमच्या केस घेतील तरी आम्ही घेऊ, महिला असू दे किंवा पुरुष असू दे, आम्ही केस घ्यायला तयार आहेत. पण आम्ही पूर्ण त्या निषेधनाला सामोरं जाणार, रास्ता रोको हा करणार. मेन पॉइंट आहे टी जंक्शन, तिथे आम्ही मोठा टायर घेऊन जाऊन रास्ता रोको करणार. आम्हाला झोपावं लागलं, आमच्या मुर्दे तरी चालेल, पण आम्ही तिकडे महिला आणि एक जुटीने उतरणार. आहे ना, धारावी आमच्या एक जुटीचा, धारावी आमच्या हक्काची, धारावी कोळीवाडा आमच्या हक्काचा, धारावी कोळीवाडा आमच्या हक्काचा. कोण बोलते देणार नाही, कोण बोलते देणार नाही. अदानी हटाव, अदानी हटाव.
धारावी धारावी कोळी जमातीचा, धारावी कोळी एकजुटीचा
धारावी महिला एकजुटीचा, धारावी कोळीवाडा महिला एकजुटीचा, या डीआरपी वाल्यांचा
विरोध असो.